अडे कोण साठ तडे कोण सुट करीत त्याका बत्तेची शपथ, बत्तेची शपथ बरोबर असा गडबड गोंधळ करीत त्याका बत्तेची शपथ जाळून भस्म करून टाकतली.
हा हा बत्तेची शपथ, बत्तेची कशा रे? काय आला? गडबड करू आता कोण?
असा कोण नाही पुढे येऊन काय केला लो?
हा काय केला?
काय केला?
आग केली आग.
आग केला.
टाळमृदंगाचो केलो गजर, हरिनामाचा केला घोष.
हा आणि या सगळ्या सभेचा पडून टाकला सैदोस.
काय आला?
काय झाला? पुढे येऊन काय केला आता समजला.
मग
तुमच्याकडे भय असा?
भय
भय भय भय तुमच्याकडे भय असा?
भय असा तर हो
हो तुमच्याकडे कितके होत? माझ्याकडे थोडे होत.
आमच्याकडे नको जा.
तुमच्याकडे योकाला, माझ्याकडे चार असत.
होय का सांगतोय का?
चार सांगतोय काय?
चार भय हो कसले कसले ते सांग बघू.
हो चार भय असत चार. देवळात भय देवाचो,
तो देवापुरतो,
घरात भय घरकारणीचो, अरण्यात भय वाघाचो आणि भर सभेत संकासुर बघलास?
घरापुरतो, अरण्यापुरतो. भले शबा. हा
शीतल झाला, शीतल झाला.
शीतलीला
नाकार मारतो तले धरून थंडगार शांत झाला.
हा थंड झाला.
समजला?
हा हा
एका म्हणतात नाईक भय.
होय हा हा हा.
समजला? नाईक आंब्यावर जांभा, माडावर गाय, कोंबडीवर धोंडा.
आंब्यावर जांबा, माडावर गाय, कोंबडीवर धोंडा.
होय,
या काय सांगल्या त्यातलं आमका याकय काय समजाक ना.
तुमका माहिती नाही आंब्या जांभा माहिती नाही?
आंब्याक जांबे लागतात आधी, आंब्याक जांबो लागता.
कट फुकट फू.
हा,
तुम्ही फुकट, तुमका माहिती ना फुकट, तुम्ही फुकट.
फुकट आम्ही पहिल्यांदा ऐकतो आंब्याक जांबे लागतात.
काय सांगताय का? आंब्यावर जांभो माहिती ना, ऐकान घ्या.
हा हा,
ओ नायकानो, श्रीमंताचो पोरगो गरीबाची गडी रवलो.
बरं असं श्रीमंताचो पोरगो गरीबाकडे कामाक जातलो आधी काय गरीबाचो पोरगो श्रीमंताकडे?
तुम्हाला बरोबर असं तुमका माहिती ना?
हे उलटा सांगलो.
मी या बरोबर सरळ सांगलोय.
हा,
ओ गरीबाचो पोरगो श्रीमंताची गडी रवलो.
गरीबाचो
गरीबाचो हा सरळ झाला काय ना?
आता येईल
ओ नाव त्याचा टेंब्या.
टेंब्या.
सकाळीच उठलो काय तोंडार शिरा मारल्या.
हा, कसला करणीचा का मगे?
होय करणीचा. तुम्ही सकाळी उठला का करणीची शिरी घेऊन फिरता?
हा, म्हणजे तोंड धुल्या.
ओ घाय गडबडे तोंड धुल्यान नाही धुल्यान.
हा हा,
तो सो उठलो तो अड्यात गेलो. होय आड्यात गेलो.
आड्यात मगे
ओ वाड्यात गेलो, वाड्यात गोरवांच्या वाड्यात गेलो.
असं सांग ना, वाड्यात गेलो. हा,
वाड्यात गेलो आणि एक एक काढूक सुरुवात केल्या.
एक एक काढूक सुरुवात केल्या म्हणजे
हो आता वाड्यात कोण असता?
वाड्यात ढोरा असतील ती.
गोरवा असत.
हा, आणि आणि सोडूक सुरू केल्या.
गोरवांची कानी काढूक सुरुवात केल्या. सगळी गोरवा घेतल्या आणि मळ्यात वरान घातल्या.
हा, मळ्यात घातल्या का पगळत घातल्यान का
होय पगळ्यात घातल्या, सुकत घातल्या.
मगे? ती एक सांगते पगळात.
तुमची गोरवा हेल्यास मळ्यात सुकत घालता.
हा, तुका काय चरा सोडतलो.
चराक सोडल्या नायकानू चरता चरता
हा, होय, ह्या झाला.
ह्या झाला ह्या झाला म्हणजे पोटा भरली भाऊ.
हा हा, ढोराची.
हो ना, गोरवांची पोटा भरली.
हा,
हो ना सर, पोराचा पोट खालते जाऊ लागला.
मगे
जमिनीत टेकला ना.
मगे
ओ रिकामी जाऊ लागला.
हा,
पोराच्या पोटात कावळ्या आरडाक लागले.
भूक लागली.
हो भूक लागली, भूक लागली.
हा,
दोनपारची येती येऊ ना.
घ्यायची ना कोण?
हो येती येऊ ना. मावशी न ओ भुकेचा साधन नेहारी.
मग हा हा हा,
होनास ह्याची भूक बळावली.
वाढली.
हडेसून तडेसून फिरायला लागलो.
हा,
फिरता फिरता पटकन हिची नजर गेली.
कडे गेली.
कडे गेली म्हणजे कुठाक ना.
मगे
ओ नजरेत सरकारी अमराई दिसली.
सरकारी अंमलात.
सरकारच्या मालमत्तेची.
हा हा,
बघल्या नजर फिरवून तर सगळीकडे ही गारपा.
ही गारपा कसले कसले होते?
हो निरनिराळे जातीची. हापूस विना नको, बापूस विना नको, नाकार मान दिताला धरून.
हा, तो तुझो काय मगे बापू बापूस काय काय दिलो
बापूस माझ्याकडे गेला धरत. ओ नवीन कलमाची जात इल्लली करेल उना नको, परेल उना नको, फर्नांडीस उना नको.
नाही दिली. ए फर्नांडीस ऐकून आता तुका मारतो होय फर्नांडीस फर्नाल फर्नाल फर्नाल.
पहिलं तुमका ज्या जावतलो. हो ते येदे येदे असतात ते. हा फरनाल फरनाल तुकापुरी.
हा तुका पुरी माका नको, तोतापुरी दो.
हो हा ते इतके लांब असतात ते.
हा तेच ते तोतापुरी.
तोतापुरी तोतापुरी.
होय.
पण पोराचं लक्ष पडलेलं होतं तो हापूसच्या गाळपात.
हा
बघल्यानंतर काय नाही का नु रंटुलाची कंटुला कंटुलाची रंटुला. बघल्याबरोबर पाणी सुटला, पाणी सुटला.
पाणी सुटला मग.
होय वळाक ना. हो तोंडाक पोराच्या पाणी सुटला.
हा
पोर धडे तडेसून लाळ लागलो सरबाटाव.
हा काय केल्या काय केल्या?
काय केलं माहिती या? फुरसत लावून नाही अर्ध्याचे परतायचे सात आठ जमा केल्या.
होय
हिलगे ना.
मग
ओ गुंडे धोंड्या जमा केल्या आणि yok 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 सोडूक सुरुवात केल्या.
हा हा सोडूक सुरुवात केल्या म्हणजे
ओ आंब्यार सोडूक सुरुवात केल्या.
आंब्यार मारूक चालू केल्या.
हे तो काय आंबो वरते जायना, गुंडो खालते येईना.
आंबो वरती जायना, गुंडो खालती, गुंडो वरती जायना आणि आंबो खालती येईना.
ओ आधीचे ओवळान पडलेले होते आंबे, ह्याका काय माहिती नाही.
हा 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 हा
ह्यांनी गुंडे हुनान घेतल्या आणि सटासट सोडूक सुरुवात केल्या.
हा हा हा
पोराची भूक काय थांबना.
मग काय काय केल्या काय केल्या?
काय केल्या माहिती या? दोंपारचो होतो कड, कोणची जाग नाही माग नाही, सगळीकडे सामसूम.
हा हा कोणत्या तुझ्या मग तियाच सांगते काष्टे घातू.
फसकन काष्ट्या घात घातल्या. हो माझ्या माझी काष्टी सोडल्या. हो आपली काष्टी सोडल्या आणि साडू केल्या.
हा साडू नाही खाडू केल्या.
आतोच तो खाडू केल्या, पायात घातल्या आणि सपासप वरत्या गेलो आणि पाच पन्नास काय होय ते ढकलून दिल्या.
हा हा इतक्या बेगीन ढकलून दिल्या म्हणजे मग
ढकलून म्हणजे जमनीर न. हो तुम्ही सासरवाडी गेलास कधी?
रोज जातो.
रोज जाता, पण तुमचं लक्ष ना.
होय होय लक्ष आमचं असता.
बरं पंचपक्वान्नाचा जर ताट सातशे हाडून पुढ्यात ठेवल्या, पाटी पाट ठेवल्या आणि पाटार जाऊन बसला तर पाटामुळा ढकलतालास.
हा हा आम्ही खाऊन घेतलो.
पोरान ताट केल्यान काय भुके घोय ते पोटात ढकलल्यान.
हा हा
पुन्हा सर पोराच्या पोटात उठले सूळ, लागलो काढवा सारखो तळमळा.
हा होय काय केल्या?
काय केल्या माहिती आहे? चकली चलयल्या.
चलायल्या टकली.
हो चकली चलय म्हणजे चाका लाव ना.
हा हो तात सांगतो.
हो अक्कल पाजळल्या.
हा
थंयच्या थंयच काय केल्या माहिती असा?
काय केल्या?
गारपाच्या आडी आड्याला सगान शेगरवलो उतानी हात केल्यान वरते आणि सुरुवात केल्या.
हा हा
आ आ आ काय एका म्हणतात आंब्यार जांबा.
हा म्हणजे आंब्यार चढान जांबे काढले तेका म्हणतो आंब्यार जांबे.
हा एका म्हणतात आंब्यार जांबा.
हा असा ता. आणि ता माड्यावर गायता काय सांगलो
काय तुमका माहिती नाही?
ना. माड्यावर गायता काय सांगता नाही.
माडार काय माहिती ना? अरे तुमका जवळ तो बाजार खंय असा?
हयसो बाजार आता शिरोडा.
इतको लांबचो बाजार हा.
हो बघ तिथं डॅब.
मग त्याच बाजारात जाया, पण जाताना आड मार्गान जाऊ नको, सरळ मार्गान जाया.
हा. सरळ मार्ग.
किती समजा खिशात पैसे जास्ती जर घातला तर चोरांडा बाळावला भैसून काढून टाकतले, दोन भाग करून ठेवतले.
किती? हा. हो. हो.
सरळ मार्गान जाताना जाया आणि चौकशी करा खंय गोरवांचो बाजार भरता थंय.
हा. हो, भरता असतो तो.
बाजारात त्या गोरवांच्या गेलास काय बारीक नजरेन बघा, बारीक नजरेन बघलास तर पटकन दिसतली, मोठे डोळे करून बघलास तर कबाची नाही.
हा. बारीक. होय होय. हा हा.
समजला? बारीक नजरेन निरीक्षण करा आणि बघा.
हा.
अशी मरतुकडी लटापटा
मरतुकडी. लटापटा.
भजन करणारी अशी मरतुकडी गाय घ्या.
भजन करताना. मरतुकडी काय?
हो,
येद्या मोठ्या बाजारात मरतुकडी काय गावतली?
तिचाच खरा काम असा.
होय.
अशी गाय घ्या आणि तसेच पुढे जाया.
हा.
ही लांबलचक दुकानं भरलेली असतली.
हा.
राजू घ्या, राजू.
राजू.
हो, तो नाही, हो तो इतको झाड असता तो.
राजू आहे का? हा, राजू राजू वालो म्हणतो राजू.
हा, वालो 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 घ्या, गाय घ्या, घराकडे या आणि आवटात जाया, दहा एक झिलगे जमा करून घेऊन या.
काय एक जिंके आहे का?
हा, ते त्यांचाच खरा काम असा.
होय.
हे दहा एक झिलगे घ्या, गाय घ्या आणि जित्या माडाच्या मुळात जाया.
हा. जित्या माड्याच्या मेल्लो नाही झाला तो.
हो, जित्या माडाच्या मेल्ल्याच्या नको, आधी कवळो खालते पडलेलो असतो.
हा हा.
जित्या माडाच्या मुळात गेलास काय गाय उतानी नाही कनू करा, उतानी करा आणि गायचे चारही पाय एकटी करा.
उतानी करायची. हा. मरतली नाही ती.
मरायची ना, चारही पाय एकटी केलास का वाल्याच्या एका टोकान करकरावून बाणान घ्या आणि वाल्याचा दुसरा टोक रावतला नाही का नू माडाच्या कवळ्यातून वरते खालसून घेऊन खाली घेऊन या आणि वरताला झिलगे त्यांच्या हातीत त्या टॉक द्या आणि तुम्ही एके वाटे उंचावर उभे राहा आणि जोरात इशारो करा.
मग? हा. हा. हा हा. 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 हा.
एक दोन तीन. उठलास काय धपास वरतले, रपारप आपणच गाय वरते जातली.
ती जातली वरती वरतीच रवतली, परत खालती नाही होती, मरतली नाही ती.
मग मरतली तर काय जगतली?
हा, हे तुझे उपाय.
हो नाही का नो, असं त्याचा अर्थ नाही.
मग
तुम्ही कधी गोमंतकात गेला?
नाही, अजून नाही.
गोमंतकात जाऊ ना.
नाही, आता जातलो गोवा प्रांतात.
गोवा प्रांत, गोवा प्रांत गाडी माडी ख्रिश्चन भंडारी, ख्रिश्चन भंडारी हातीत घेतात कुसक्या.
हा. गाडी माडी ख्रिश्चन भंडारी. हा. दुधक्या नव्हे, दुधक्या.
हा दुधक्या दुधक्या हातीत घेतल्या दुधक्या चाल दिल्या ताडात सून, हा माडात सून गेलो गेलो तो बापार पाय दिल्या.
हा. ताडातून नाही, माडातून. हा. पंचायत तुझ्या काय का?
येऊन जाऊन माझ्या बापाची काय का दिसणार ना तुमका?
हा, मग तू सांग बापार पाय दिला ना.
ओ माडाच्या खपार पाय दिल्या, रपय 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 करीत जाऊन वामनाक मिठी मारल्या.
हा. हा. वामनो वामनो थंय गेल्लो का मराक गेल्लो वामनो?
काय झाला?
वामनो नाही तो,
ए
मृत्युकेचो जामनो म्हणतात त्याका.
तोच तो मी अगदी हलक्यात सांगलंय, तुम्ही पुरा सांगला.
हा.
समजला?
गेलो गेलो आणि पिढ्यावर पाय ठेवल्या.
पिढ्यार नव्हय.
हा पिढ्यावर पाय ठेवल्या आणि शोधूक सुरुवात केल्या.
हा.
शोधता शोधता योग बुडकुलो नायकानं त्यांका दिसलो.
हा.
बुडकुले लागलेले असत.
होय.
उघडून बघल्यानंतर हेतूत काय दिसना.
हा.
नाराज झालो म्हणून परता होतो.
हा.
म्हणा दुसऱ्या बुडकुल्यावर लक्ष पडलो.
हा.
काढल्यान बघल्यानंतर भरपूर दिसली. भरपूर दिसल्याबरोबर खुश झालो.
हा.
कुणाचं फुरसत लाभ नाही.
हा.
घटाघटा उदक सुरुवात केल्या.
हा. हा.
उदयता उदयता नाका तोंडात गेलो वारो.
हा.
वारो गेल्याबरोबर बेटो काय गावक लागलो.
गाऊ लागलो.
हा अडेसून ऐकलं तडेसून बाहेर पडला.
ते ऐकलंय का? येता तुका काय?
तुम्ही ऐकताला
वाऱ्यातून बराच आपलं काय ऐकूया.
बरासा म्हणजे हा त्यांनी तर बरा हुतल्या आणि मी आता बघा कसा गाता येतो.
बराचा आपला. होय.
मी गायसारखो असं होय तर गायसारखं म्हणजे तसं नाव गाणारो.
बघूया गातोय गाय सारखं. होय. म्हणजे गाणारो. हा हा हा.
हा समाजला ऐकताला.
होय तर.
दार फुडल्या दार फुडल्या दार फुडल्या दार फुडल्या शिल्ला. दार फुडल्या दार फुडल्या दार फुडल्या दार फुडल्या शिल्ला. कवड्यार काढलो कवड्यार काढलो कवड्यार काढलो. बोको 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 तारी लिल्ला तारी लिल्ला तारी लिल्ला तारी लिल्ला लकय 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 बघ.
वा, भारी बरी.
एका हा हा म्हणजे एका हुत्यात माडार काय
हा हा. आणि त्या कोंबडीवर धोंडा कसा काय सांगलो?
काय तुमका माहिती ना. आता सांगान ठेवतोय.
आता काय? हा.
सत्तर ऐंशी वर्षाची एक म्हातारी होती.
सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी होती.
हो.
हा, पुढे.
म्हाताऱ्याची पाच पन्नास पोरा होती.
सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारीची पाच पन्नास पोरा.
मुक्को मारू उरू घालू या ओ म्हाताऱ्याची म्हणजे म्हाताऱ्याची नव्ह.
त्याची मुंगळ्याची सांगतोय का त्याची सांगतोय? मगे
ओ म्हातारे पन्नास एक कोंबड्याची पोरं बाळगलेल्या.
हा कोंबड्याची.
तिका आवड खूप होती आणि म्हातारा माणूस होता का आशे बघती समाजला.
होय होय होय.
पन्नास एक पोरा कोंबड्याची बाळगलेल्या.
हा.
पण वशाट पडलेले शेजाऱ्यांची नजर वाईट.
हो.
शेजाऱ्यांची नजर लागली म्हाताऱ्याच्या कोंबड्यांका.
हा.
हुनासर कोलो बाऊल सवाकलो आणि याक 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 हुनासर एकोणपन्नास झाल्या.
हा. याग रावला.
याकच रावला याकच रावला तर साधारण नाही बोरो येदो मोठो बियाचो कसो कुंबोरो उलो.
हा. हा.
म्हातारी होऊन आलेली आता ही एकोणपन्नास गेली ना योग तरी रावानी.
होय.
पुन्हा म्हाताऱ्यानं अक्कल पाजळली.
हा.
बाजारात गेली.
हा.
बाजारात गेली आणि बरी यदी मोठी झाप घेऊन इली.
मोठी पान हाडले.
पान हाडल्यान पान पाटल्यारा गेली आणि कोंब्यार उडी घातल्या.
हा हा हा
म्हातारी टकलेन हुशार.
टाकले ना चार.
ओलो बाऊल सवाकलेलो असा.
हा
पांजीर जर तोंड घातल्यान आणि उकलून टाकल्यान तर सगळ्यात सून मोकळं जातलं.
सगळ्यातून बाहेर येईल.
म्हणून म्हातारे धोपरा टेकीत टेकीत जाऊन येदो मोठो धोंडो हाडल्यान, गुंडो गुंडो हाडल्यान आणि पांजीर वरते ठेवल्यान.
हा हा
सकाळी उठून म्हातारी बघता सगळ्याचा लाला तळपाट, सगळ्याचा तळपाट.
हा पान गुंडो गुंडो मिळून एक झालं.
का म्हणतात नाही कोंबडीवर धोंडा नाही.
बरोबर. काला होय काय?
मी शिवातो शिव होतोय होय तर हा
आता काय करूया? शिवा शिवा रे महादेवा.
नाही जपाच्या तपाक बसलोय.
काय झाला? म्हणजे इष्टीच्या तपाक काय?
होय हत्रे झालोय.
मग मग
ध्यानात बसलोय, ध्यानात बसलोय.
ठेंगात मग हा
ध्यानात नाही, ध्यान ध्यान. ध्यानाचा भंग केला तर भस्म करून टाकतलोय.
काय सांगतो काय?
हो भस्म करून टाकतलोय. नाही नाही बळणीक नाही बळणीक.
हा काय आला? बळणी बळणी
हो बघा मग.
बळणी का बंदूक?
हा बंदूक बंदूक.
हा ती ती हाडे घ्या नाचायचं.
काय झाला भाई, काय झाला?
काय आला?
बंदूक होणार तर बेळणीक झाला.
होय होय
ते काय झाला, अतिवृष्टी होता पावसाची, त्याच्यामुळे थंड वातावरण झाला.
बरोबर. थंड पडता, कुडकुडो भरता.
थंड वातावरण झाल्यामुळे जिभेचा काहीतरी गडबड झाली आणि बळणीक झाली.
होय लाट
नाही बघलास कसली बंदूक हा बंदूक.
होय. बंदूक कसली हा साधारण साधारण वडी किती होती का?
ही साडेतीन ही का साडेतीन वडी आहे, साडेतीन.
बरेच वडी होय.
होय तर साडेतीन वडी होय.
हा हा
माका विचारा कितक्यो, माका साडेचार.
तुमका किती? साडेचार.
हो एक वड जास्ती होई तर बंदूक सांभाळूक जमतली नाही.
आणि त्याच्या पुढलो यावरा नाही. बरोबर बरोबर.
समजला? मी मोठो शिकारी.
शिकारी.
हो शिकारी.
हा
माका खडे खडे सून बोलाव घेतात शिकारी.
त्याका कापून वाटे तर
होय कापून घालू. हो मी उत्कृष्ट शिकारी असे समजला.
काय सांगतो का?
धरलंय तर सोडूचय ना.
कोणा सावा.
सवास असा म्हणून माका हराक
हा म्हणजे बंदुकीच्या शिवाय तर धरतय तुया.
बंदुकेशिवाय काय काय करतोय, काय काय असेल तुमका माहिती नाही असा समाधान.
हो. होय.
पण नायकानू माझा याग असा शिकारेत बाहेर पडायच्या आधी सगळी तयारी करून येतोय, सगळी तयारी.
काय काय असा? हा. सगळी.
पण आज सगळी तयारी करून गावाक नाही मग तेव्हा आज व्यवस्थित व्हाय बंदूक भरतोय बरी समजला.
नाही नाही, पावसाच्या आधी ती. होय, बरी बरी.
बरी पहिली दारू येतोय, दारू मारतोय ऐकला नायकानू.
होय होय. काय
दारू याची बुकी झाली, बुकी झाली, पातळ जायचं घोटाळा जातो.
बुकी झाली? हो, होती माझी.
होती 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 ऐकला.
हा.
आता बघ अरे हो नायकानू भूत मारू भया भूता नाही
काय आला? भूत मारू आता जीवाक सांगायचो होता.
आता भूत असा नाही गडबडेत काय असा नाही आबळो ना कागदाचा धरते आणि मारून देते समजलं
हा. तागडो लाडू मग होय मारू. होय.
नायकानू.
हा.
आता आठ आंगळा झालेलो असा, आठ आंगळा झालेलो असा व्यवस्थित जर गावला तो ओढून घालतलोय.
आड आंगळा. हा. हा. हा.
माझ्या पाटकडे तुम्ही राहा समजलं, पाटकडे राहा, पाटकडे राहा.
होय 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 होय.
ए घराकडल्या आहे गे फाटून
काय रे?
तिरा पडली तोटी फुटली.
हा.
गपराव गपराव चौदा खड्याच्या खडे गेली.
तो ते फाटून काय या? होय.
वाजराव वाजराव बघी हा तो मावशे के
झाली.
आज सगळ्यात थंड चिन्ह बऱ्याचा नाही समजला.
सगळा थंड आहे. होय होय.
हो नाही का नु तुम्ही माका वळखला?
काय आला? ओळखलं?
हो मी वाजंत्री होय तर काय काय वाजायचं?
काय वाजंत्री? काय काय वाजवतोय का? हो.
तासो वाजायतोय, ढोलकी वाजायतोय, ढोल वाजायतोय, रणढोल वाजयतोय, शिंग वाजयतोय.
होय. हा. ढोल वाजवतोय. हा. शिंग वाजवतोय.
शिंग म्हणजे बैलाची नव्हे हा असा तर अर्धा वाकडा असता मी मग
जा विचारतो. हा हा, समजला.
आणखी काय का हॉक्या वाजयतोय, सनई पण वाजयतोय.
होक्या वाजवतो. सने वाजवतोय.
हो सनई वाजय हो मग माका सांगता हवा ना सनई इतकी उत्कृष्ट वाजयतोय.
मगाशी होय होतो. होय तर भूत गावा ना.
हो ऐकताला सांगतास का इतकी आवडतली तुमका बघा
होय. बघूया. बरासा काय तुला?
बरं
हा.
न्याम न्याम चप चप न्याम न्याम चप चप न्याम न्याम चप चप न्याम न्याम चप.
आता नॅम नॅम जॅप जॅप का?
हो
हाताने सगळं वाजवतो. होय.
तुम्ही आतापर्यंत सनई बघलास ते वेगळे असत.
हो.
ह्याका कितके स्वर असत माहिती हो?
इतक्या हो.
ह्याका एकवीस स्वर असत.
होय.
एकवीस स्वरातून ह्याच वाजताला, आणखी काय वाजता ना. आणि तो वाजवणारो मियाच हय, आणखी कोण नाही समजला.
होय होय काय काय ना.
हो नाही माका अजून तुम्ही ओळखाकच नाही.
वळखाकच नाही.
नाहीच ओळखा गो.
ओळख सांगल्याशिवाय ओळख.
मी गोंधळी
गोंधळी.
गोंधळणारो न्हू.
मग.
गोंधळी गोंधळी गोंधळी.
हा गोंधळी. हा.
नाव चंडूदास, गाव तुळजापूर, आई भवानी.
हा गाव. हा आई. हा आता गोंधळ घालतलोस का पाडतलो?
पहिलो घालतलोय मग पाडतलोय.
होय.
गोंधळाक सुरुवात झाली.
हा.
गोंधळ अगदी रंगात दिलो काय जडे तडेचे सगळे असत ते गोंधळाक नाचा घेतले.
होय होय.
बघा कसो गोंधळ घालतोय तो.
हा.
माया प्रीतीना चरणात तुला वंदन आनंदे, माझ्या प्रीतीना चरणात तुला वंदन आनंदे. भक्तांची तू आदी माया, भक्तांची तू आदी माया, ओम नारायण ओम नारायण ओम नारायण ओम नारायण ओम नारायण.
वगी राव, वगी राव, वगी राव, वगी राव.
काय ला?
वगी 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 वगी.
हा. झाला काय गोंधळ?
हो कानात पडलो, कानात पडलो, माझ्या कानात पडलो.
पंचा. कोण?
हो भाजियातल्या सौदासारखो कोणतरी गुरगुरता गुरगुरता.
गुरगुरता.
होय होय होय.
बघ. नक्की आणि कोणतो बघ गुरगुरता.
नायकानू हो हेका वळखाक नाय, मिया वळखलाय मो.
काय ला? वळखाव ना. हो.
काय झाला मिया वळखलंय हेका.
तो वळखाव नाही तुये. हा.
ह्यो चार दिवसापूर्वी आमच्याकडे इल्लो, भात कापू गेल्लोय.
एका.
भात कापू भात कापू गेलो.
होय.
मिया म्हणालो भातच काय व्हाया व्हायाता काय काय व्हाया व्हायाता करतोय म्हणालो.
होय.
भात कापतोय सगळा करतोय सरलो मरतोय म्हणालो.
हा.
माकाय गरज होती ह्या आमचा सगळा जडे तडे ह्यातला ह्यो मदत करतलो म्हणून ह्या काय ठेयलंय मो.
हा. हा. होय. हा.
दुसऱ्या दिवस सकाळी उठलो आणि कोपऱ्यात कापूक गेलो.
हा.
पाच सहा एक कापल्या आणि पाठी परतलो आणि म्हणालो माझी कमार दुखता, पाऊस लागलो तर मी भिजतलो.
हा. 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 हो.
हुना सर हो म्हणालो जमाता नाही माका, जमाता नाही कसा जमताला.
हा.
हुना हुनासा दोंपार झाले, दोंपारचा रगडल्या, रात्रीचा रगडल्या आणि निजलो.
हा. हा.
मग निजलो तो निजलो.
हा. हा.
ह्यो मध्यान रात्री तो उठलो काय नाही.
हम्म.
उठलो आणि पाटल्याराक गेलो.
हा.
पाटल्याराच्या केळीच्या खालते आमच्या कुडियो गवताचे केलेले होतो.
हा.
कुडियेचा बरा लाटोभर गवात गुंडाळल्या खाली घेत सांगाच्या शिवाय घेतला आणि जो पळालो तो हुई येऊन बसलो.
हा. हा. ए
समाजला हे का सांगान थया ही वाट मोठी असा.
तू बसलो ते का ते ओळखले आणि हा.
कोणही जर वाटेन ये आणि कांडा जर मारी तर ह्याचा गवात नाही सगळा भगवान जातो रू.
हा.
समजला कधी वळखलं म्हणजे कोणी बम्मंड्या
त्यांका ओळखले. ओळखलं ब्रह्मदेव. हो ब्रह्मदेव होम हवनासाठी बसलेले आहेत ते.
हयसर किता मरा गेले हत हेंका आणखी जागा नाही असा खंय बसा बापात बसत
तप करूक बसले. तप तप ध्यानधारणा लावलेली आहे.
हा ध्यानाक बसले हत नाही का नु हे बसले ते बसले.
होय. हा.
हे काय काय करतो काय करतात हे ह्यांच्याकडे काय असा हा
काय करतो त्यांच्याकडे काय असा तर विचार. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे, चौदा विद्या, चौसष्ट कला असे त्यांच्याकडे सगळे आहोत.
या इतक्या सामान ह्याच्याकडे असा तो उत्पत्ती करणार होतो. ह्यो बम्मन देवते हे उत्पत्ती करणारे शिरा मारल्याने धडे तडे ह्यांच्या हाती गुंतुक्षीने उत्पत्ती करीत गेले उत्पत्ती करीत गेले.
उत्पत्ती करणारो यो. होय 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 होय. हा.
जागा शिल्लक काही ठेवून नाही असा.
होय.
या एक काम करा, ह्यांच्याकडे काय असा तितक्या सगळा माझ्याकडे देऊ सांगा.
काय करूया? होय ते हवन करतलो का?
काय करतलो विश्वाचो समतोल बरोबर साधूच्या हाती बरोबर येळार उत्पत्ती करतलो.
हा. काय सांगतो का?
होय तर माझ्याकडे जाऊ सांगा, माझ्याकडे जाऊ सांगा.
होय. होय तसे ते देणारे नाही ते.
देवचे ना मागान घ्या मग
जा मागान नाही देऊ ती बघ मागान बघ.
मी मागान घेऊ माका देतले बघूया.
होय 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 बघ.
ओ बुवानू भवानू
ते बोलायचे ना.
बोलणत ना मग गेले
जा गेले नाही ध्यान लायलेला त्यांचे मनान ताट चाललेले डोळे उघडून ध्यान करतात बघ.
भावना नशे ताट झालेले हो हलनच नाही डुलनच नाही. ओ बुवानू कसा काय घराकडली बरी होत ना? कित्या चौकशी केली काय ना कित्या म्हातारो हा म्हातारो उठलो काय खेडगो हा तो पटकन देवचो नाही त्याच्यामुळे लाळे बळे लाव भये हा म्हणून सगळी चौकशी करीत करीत पुढे जाव हा.
नाही नाही सगळा विचारून घे. होय.
हो नाही का नु ह्या शिरा मारल्या आणि तुमकाय समजणार नाही कसा ह्या काय म्हातारा वाढायला नाही कितक्या ह्या सगळा सगळो कचरो मग भूतूत भरलो कधीपासून काय काय
काय आला काय आला? हा ते त्यांची केश कला भूषण आहे ती.
कला ही ही कलाही होत.
तर केश कला भाऊ आणि तुझे भाऊ हा
हा काळे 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 काळे
त्यांचे केश कला भूषणे
पण म्हातारान वाढयल्यान तर वाढयल्यान सगळी खान भरली या भूतू.
घाल भरली कशी काय आणि
म्हातारा घ्या काम करा यो खुटारो घ्या आणि बरोबर धाडून करा म्हातारा थपाय जातो.
होय हो आता
हो तुमका नाही जमाता तुमका जमाता नाही तर मी बघते.
हा येत मग काय
किस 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 कोळवा कोळवा रे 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 रे
कळवा
हे बरं असेच म्हाताऱ्याच्या दाढीत कितक्या काय काय असा सगळा काढीत राहू समजला बरोबर बरोबर आपण म्हातारा किस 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 किस.
काय आला?
अरे बाबा माझ्या नाईक बाहेर पडलो, नाईक बाहेर पडलो.
नाही नाही बाहेर काय पडलो नाही बाहेर पडलो.
ओ तसा नाही मोठ्या घाई गडबड्यात उठलंय ता म्हाताऱ्याच्या आतून बघा केला होता जनावर बाहेर पडला.
हा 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 हा
नाईक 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 लांब, नाईक लांब, नाईक लांब, नाईक लांब.
हा नाही लाग माझा.
हा नाईक लांब आता. नाईक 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 मामा, नाईक मामा.
हा मामा आईच्या तुझं मरा गेला आता.
होय औषधीचा भाऊ मामा तो तो मामा इला.
मगे मामा आईच्या काय
ओ तो मामा नव्हे.
मगे
ओ कोणाही काय बघल्यान का बिळातून बाहेर पडलो काय फास करतात तो.
हा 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 तो मामा नागो बाबा.
हा नागो बाबा, हो नागो बाबा नायकानू नव्हे हो.
मग
ह्याची फडा मावाळे फडा नाही आहे का?
पडा नाही.
नाईक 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 घनस, नाईक घनस.
हा हा ए नाही गणत.
हो नायकानू घनस घनस तो पाण्यात वळवळता तो वा हेका वाईट सवय समजला.
हा हा हा
कोणाय बऱ्या कामाक बाहेर पडान गेलो का ह्यो पाण्यात वळवळाचा म्हणून आडवो वळवळा घेतला तो वाईट असा.
हा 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 हा
नायकानू जरा घबराव, जरा घबराव. ह्या काहीतरी चिन्ह बऱ्याचा दिसला नाही, निराळा कोणतरी या.
सारख्या भो.
नाईक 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 पुरुषा, नाईक पुरुषा.
हा पुरुषा.
हो त्या असा पटकन वर त्याच्या तुम्ही करून
हा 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 आला
नाही आता नाही मोयो नाही नाईक कानाया नाईक नाईक मडवळी मडवळी.
सारख्या बघा. हो ए नाईक मडवळी.
ओ नाईक मडवळी म्हणजे सांगते हो तुमका.
हा
हो ती वांगणाच्या मेरे रवानाशी पिटिक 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 करता ती.
हा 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 कर्मभूमिया त्याने कर्म करूचा त्याने जर फेडूचा.
नाईक ही कर्मभूमी हा. ज्यांनी कर्म करूचा त्यांनीच भरूचा. तुमका काय समजला?
होय
तुमका काय समजतच नाही होय मा? हो ह्या गडबडेत म्हाताऱ्याच्या हात डोळ्यात हात ठेवलोय, सगळा सामान ह्याचा घेतलंय.
का आला. होय सगळा घेतलं बघ. हा सामान पेला व्हायला बघतो.
तो सो हुशार असेल समजला. ह्या सगळा घेतलोय आणि आता असोच जातलोय सप्तसागराच्या तळाक जाऊन दडान बसतलोय.
हा खडे. हा
कोणाक कधीच कसोच गावात नाही, तुमका नाही तेका नाही कोणाकच गावात.
होय.
माझी कला लाजते.